नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत हेल्दी, पौष्टिक आणि रंगीत टोमॅटो गाजर बीट soup recipe. हिवाळ्यातील खास गरमागरम सूप जे शरीराला ऊर्जा देते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. जर तुम्ही healthy soup recipe, winter special soup किंवा वेट लॉस सूप शोधत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. सर्वात अगोदर इथे मी लाल बुंद असे चार टोमॅटो घेतली, ती मी अशी रफली चॉप करून घेतीये. याचबरोबर मी यामध्ये गाजर आणि बीटसुद्धा घालणार आहे, त्यामुळे एक गाजर घेतलेलं आहे, ते पण लाल बुंद आहे, ते असं छान स्वच्छ धुवून घेतलं, वरची साल काढून घेतली गाजराची आणि असं कट करून घेतीये. याचबरोबर बीट मी यामध्ये खिसून घालतीये. खिसून घातल्यामुळे बीट लवकर मिळते सूपमध्ये. फोडी केलेला बीटच्या फोडी केला तर ते लवकर शिजत नाहीत, शिजायला खूप वेळ लागतो आणि शिजलं तरी ते मिळत नाहीत लवकर, सूप हे एकजीव होत नाही. लसण असं ठेचून घेतलेलं आहे, कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. आता आपण सूप बनवूया. त्यासाठी एक पॅन घेतली, त्यामध्ये बटर घातलेलं आहे, त्यामध्ये टोमॅटो, बीट, गाजर, हिरवी मिरची घेतलेली आहे मी एक, त्याचबरोबर कोथिंबीरच्या काड्या, अद्रक आणि लसण घातलेलं आहे. छान असं परतून घेणार आहोत. टोमॅटो ते आपल्याला छान शिजून घ्यायचे आहेत. यामध्येच मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे साखर घालायची. साखरेमुळे एक तर रंग पण चांगला येतो आणि चव पण छान येते. आणि मी यामध्ये पिझ्झा हर्ब्स घालतीये. तुमच्याकडे पिझ्झा हर्ब्स नसतील तर तुम्ही मिरेपूड सुद्धा घालू शकता, त्यामुळे खूप पण खूप छान चव येते. छान असं मिक्स करून घेतीये. यावरती एक झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट मीडियम गॅसवरती शिजून घ्यायचं आहे. टोमॅटो हे चांगले असे स्मॅशी झाले पाहिजेत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने शिजले पाहिजेत. गॅस बंद केलेला आहे मी. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण हे मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत. जे टोमॅटोच्या साल निघाले आहेत त्या बाजूला काढून घेतल्या. पूर्णपणे थंड झाल्यानंतर अशी टोमॅटोची प्युरी बनवून घेतीये. किती सुंदर रंग आलेला आहे तुम्ही बघू शकता. यामध्ये आता गरम पाणी घालायचं, चमचने छान असं एकजीव करून घ्यायचं आणि आता आपण हे गाळून घेणार आहोत. सूप हे छान असं गाळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण याला परत एक वेळेस फोडणी देणार आहोत. त्यासाठी परत मी तीच पॅन घेतली, त्यामध्ये हे सूप घालायचं आहे आणि छान एक ते दोन उकळी येईपर्यंत शिजून घेणार आहोत. आपलं सूप खूप साधं सोपं आहे पण चवीला खूप छान लागते आणि हे सूप भाताबरोबर पण खूप टेस्टी लागते बरं, तुम्ही नक्की करून बघा आणि भाताबरोबर खाऊ पण शकता तुम्ही, खूप टेस्टी लागते ते. छान असा रंग आलेला आहे. यामध्ये कुठलाही रंग आर्टिफिशियल रंग असा आपण वापरला नाहीये, तरी पण किती छान रंग आलाय तुम्ही बघू शकता, अगदी हॉटेलसारखा रंग आहे. आता यामध्ये मी टोमॅटो केचप घातलेला आहे, त्याचबरोबर थोडंसं धने जिरे पावडर, लाल तिखट आहे आणि मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. छान असं मिक्स करून घेतेय. कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालायची. एक चमच कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी घालून छान अशी स्लरी बनवून घेतली होती, ती स्लरी अशी सूपमध्ये मिक्स करते. याचबरोबर मध घालायचा, मधामुळे सूपला शाईन येते. छान अशी एक ते दोन उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा. गरमागरम सूप तुम्ही सर्व करू शकता.
थंडीच्या दिवसामध्ये सूप प्यायला खूप छान वाटते, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरच्यांना पण खूप आवडेल, लहान मुलांना पण आवडेल, ते आवडीने पितील. यामध्ये कुठलेही केमिकल नाही आहेत आणि घरी बनवलेलं हायजेनिक असं सूप आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. एक उकळी आल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. गरमागरम सूप इथे मी सर्व करते. यावरती मी छान असे टोस्टचे तुकडे टाकते. तुमच्याकडे टोस्ट नसेल तर ब्रेडसुद्धा भाजून घालू शकता, ते पण खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. Thank you video बघितल्याबद्दल.